नमस्कार, आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आता Organic mahitiवरती रोजच्या दररोज मी सरकारी नोकऱ्यांची माहितीसुद्धा मिळणार आहे. याच्यामध्ये सर्वप्रथम आता बो बोलणार आहोत आपण O N G C apprentice भरती निघालेली आहे. तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळ दोनशे सॉरी दोन हजार दोनशे छत्तीस जागांसाठी ही भरती निघालेली आहे मित्रांनो. तर या भरतीची संपूर्ण माहिती, कुठे काय भरायचं आहे, फॉर्म कसा भरायचा आहे, संपूर्ण माहिती आपल्या खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये चॅनलचं लिंक आहे आपल्या, तिथे जाऊन तुम्ही सर्वप्रथम पाहू शकता. इथे टोटल जागा आहेत मित्रांनो दोन हजार दोनशे छत्तीस. त्याच्या खाली जाऊयात आपण थोडंसं. ओके, चला इथे पाहू शकता. आता सर्वप्रथम इथे ट्रेड पदवीधार आणि डिप्लोमा अप्रेंटिस आहे. अप्रेंटिस म्हणजे हे सहा महिन्याचं तुमचं इंटर्नशिपसारखं अप्रेंटिस आहे. तर उत्तर विभागामध्ये एकशे एकसष्ट, मुंबई विभागामध्ये तीनशे दहा, पश्चिम विभागामध्ये पाचशे सत्तेचाळीस, पूर्व विभागामध्ये पाचशे त्र्याऐंशी आणि दक्षिण विभागामध्ये तीनशे पस्तीस, मध्य विभागामध्ये दोनशे एकोणपन्नास. टोटल दोन हजार दोनशे छत्तीस जागा आहेत. तर शैक्षणिक पात्रता इथे पाहू शकता मित्रांनो. शैक्षणिक पात्रता ट्रेड अप्रेंटिससाठी इथे दहावी उत्तीर्ण किंवा बारावी उत्तीर्ण किंवा I T I I T आयमध्ये कुठले कुठले आहेत, बारावीमध्ये कुठले कुठले आहेत, काय पाहू शकता तुम्ही इथं थोड्या वेळ पॉज करून. हे सगळे ट्रेड आहेत. पदवी अप्रेंटिस, तर पदवीधारकासाठी तुम्हाला B Com, B A, B B A, B S C, B E, B Tech हे आहे. आणि diploma apprentice, engineering diploma, electronic and telecommunication, electronics, civil, electronics, electrician, mechanical, petroleum हे ऑप्शन्स आहेत. वयाची अट पंचवीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी अठरा ते चोवीस वर्ष वयोगट असलं पाहिजे. एस सी एस टी पाच वर्षाची सूट आहे. ओ बी सी तीन वर्षाची सूट आहे. संपूर्ण भारतभर ही अप्रेंटिस असणार आहे. तुम्ही कुठेही अप्लाय करू शकता या जागेंपैकी. फीज नाही आहे म्हणून सर्वांनी भरून घ्या, कारण इथे अप्रेंटिस आहे, तुम्हाला स्टायपेंडसुद्धा मिळणार आहे. महत्त्वाच्या तारखी, ऑनलाईन करण्याची शेवटची तारीख आहे पंचवीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. महत्त्वाच्या लिंक पाहू शकता. जाहिरात पी डी एफसाठी तुम्ही इथे या वेबसाईटवरती येऊन डाउनलोड करू शकता. आणि मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण माहितीसाठी दिलेलं आहे, तुम्ही जाऊन डिस्क्रिप्शन चेक करू शकता. तिथे लिंक आहे फॉर्म भरण्यासाठी, त्यावर क्लिक करा. धन्यवाद. सबस्क्राईब करायचं विसरायचं नाही.